छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी अरबाज शेख, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा प्रदेश प्रवक्ता. आज आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक मनोविकृत माणूस असणाऱ्या राहुल सोलापूरकर, ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या बद्दल चुकीची माहिती, चुकीचा इतिहास पसरवायचा प्रयत्न केला, त्यांच्या पराक्रमाला कमी लेखायचा प्रयत्न केला, अशा व्यक्तीचा निषेध आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि खास करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना त्यांच्या घरासाठी ही डुकराची फ्रेम तर प्रेम भेट देत आहोत. त्या राहुल सोलापूरकरांना आम्हाला एकच सांगायचे, पुरावे आहेत, पुरावे आहेत म्हणून जर ते नाचत असतील तर त्यांना फक्त एकच बोलायचंय, जर त्यांच्याकडे कुठला असा लिखित पुरावा आहे की ज्या पुराव्यामध्ये छत्रपती शिवरायांनी लाच दिली असा उल्लेख आहे, तर त्यांनी जनतेसमोर आणावा, अन्यथा त्यांनी 8 दिवसाच्या आत माफी मागावी. दिलगिरी व्यक्त तर त्यांनी केली, पण दिलगिरी व्यक्त करून होत नाही, त्यांनी छत्रपती शिवरायांची माफी मागावी. आणि जर त्यांनी असं नाही केलं तर येत्या 8 दिवसामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष त्यांची डुकराच्या रथातनं वरात काढेल. आज मला त्यांना एक सांगायचं, लोकांना एक सांगायचं, ज्या विचारधारेचं प्रतिनिधित्व rahul solapurkar करतात त्या विचारधारेनं वारंवार छत्रपती शिवरायांची विटंबना केलेली आहे, वारंवार छत्रपती शिवरायांवर घणाघात घालायचं काम ती विचारधारेने केलेलं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगतो की जे शिवरायांच्या नावावर मतं मागतात, पण आज त्यांना मला एक सांगायचंय, शिवरायांच्या नावावर मतं मागत असताना आज इतके दिवस होऊन सुद्धा राहुल सोलापूरकरांवर गुन्हे का दाखल झाले नाहीत? त्यांच्यावर तातडीनं देशद्रोहाचा गुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी दाखल करावा व असल्या व्यक्तीला जेरबंद करावं, असं मी आपणा सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.